पुढं पाहिजे.
या सेंटरला मोर काय ढेकळं बाजूला.
दगड हळूच हळूच.
झाडाने सुरुवात झाली.
ठीक आहे, ठीक आहे. तर वडता खोराने.
खोऱ्याने वडता का?
सरळ करा. थोडी वडा, बाकीचे वडतील थोडं. वडते वडते. ठीक आहे.
अभ्यास आहे त्यांना त्याचा.
त्यांनी किती लावले झाड आतापर्यंत? ठीक आहे. या साहेब तुम्ही.
तिरकं खोरं धरलं का नाही की समजायचं अनुभवी खोरं. हा, खोरं तिरकं धरावं लागतं.
हा, क्रॉस क्रॉस. त्याच्यात तुम्ही लावा.
एक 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 सगळ्यांना.
तुम्ही लगेच तिथं. प्रत्येकाने एक एक लावायचं.
ही झाड थोडं वर पाहिजे होतं.
हम्म हम्म बुजून जाईल.
असं का? झाड वरती ते खाली आता जो खाली गेलता ना ढेकळ मोठा, तो खाली टाका.
हा, असू दे.
त्याच्यावरती झाड बुजून जाईल पूर्ण.
झाड घ्या इकडं.
खड्डा तो ग- मोठा झालाय झाड जरा बारकं.
झाड बारकं हा.
जाऊ शकतोय या झाडाला त्या. जरा थोडं
लावा. इकडं जर कमी.
आला का?
थोडं पायात घ्या, पायात थोडं. तुमच्या पायात घ्या, पायात.
काठी काठी नाही का?
हाय हाय लाव.
झाड वृक्षारोपण चालू आहे.
दमला.
चौधरवाडीच्या पुढं.
बघू जरा.
बर बर, ठीक आहे.
जाऊन दे, जाऊन दे.
जाऊ दे ते.
जाऊ दे, खत होतं खत होतं, जाऊ दे.
बोलतो संध्याकाळी.
पुरेल एवढं खत होतं ते.
नाही, मॅडमशी बोलतो, तुम्हाला कळवतो.
तुम्ही का? चालतंय, जावा, जावा. तुमची लुना गाडी आहे ना? हाय, हाय माझ्याकडे चावी. असू द्या. चालतंय, चालतंय. चालतंय, सरांबरोबर जाऊ द्या. हे दोघं जातील आपण नेऊ यांना. गाडी आहे तिथं. असू द्या. नाही, आनंद आहे हो. फलटणमध्ये घेऊया.
हो हो, पाणी आहे, ड्रिप जोडणार आहे.
वड बरोबर की वड येईल चांगला, सावलीला वगैरे चांगले.
कोण लावतंय? बसल की
घेऊ का?
त्याला काय
वड आहे वड.
हा,
उतरा, उतरा. ते झा- झाड द्या इकडे, झाड द्या इकडे, झाड द्या इकडे. उतरा आता नीट.
उतरा, बसते बरोबर झाड तिथं.
नीट पकडा, नीट या.
दो- इकडनं कुणीतरी या. हा, ही घ्या.
ती पा- पिशवी काढा. थोडं थोडं खोरं काढा.
काय ओढू नका माती आतमध्ये आहे उंची त्याची बरोबर. नाही गरज काय.
लागल ना.
नाही काढता यायची ती.
नको येणार की.
बस झालं, हे करा नुसतं.
अहो त्या साईडला खड्डा आहे.
हा हिथं येईल ना लावा.
पायात लावा.
ती वरनं फक्त माती वाढायची त्याच्यावर फक्त वाढ.
सेंटरला बरोबर.
माती वाढायला लागणार ना.
ती झाड
आणि त्याला सपोर्ट करा ढेकळ ठेवून.
तिकडे घेतले की कोपऱ्यात.
तुम्ही या.
अयो काच आहे तिथे.
काच.
हात हात लावू नका त्याला, नाही काय.
या मॅडम.
ते पण हे आणले पाहिजे क्लोज हातात.
तिकडे. कोणती धरा फक्त, मी काढतो ते. कोणती धरा.
अहो, येतं येऊ दे की त्याला काय मुळ आहेत त्याची.
या इकडे. खोरं काय इकडे, खोरं एकच खोरं आहे का?
दिसतोय ना?
हो हो.
आपलं काहीतरी राखलं.
पण होते त्याबद्दल काय सांगा?
प्रथमतः माऊली फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांचे आम्ही समस्त ग्रामस्थ शिंदेवाडी पाटणेवाडी यांच्यातर्फे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आज या ठिकाणी एक सुंदर असा उपक्रम आमच्या गावामध्ये आयोजित केला. या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उपक्रमाने वृक्ष लागवडीसाठी जवळपास पन्नास झाडांची या ठिकाणी उपलब्धता करून दिली. यामध्ये आंबा, नारळ, वड, पिंपळ, कांचन अशा प्रकारचे अशा प्रकारचे अनेक झाडं त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
हे झाडं पुढे या झाडांचं संवर्धन करण्याचं पूर्ण जबाबदारी आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या भैरवनाथ मंदिराच्या वतीने व तरुण मंडळाच्या वतीने घेत आहोत. पुन्हा एकदा संपूर्ण माऊली फाउंडेशनची टीम या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचे आम्ही समस्त ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद. पाटील विशाल बाग आहे.
समोर बघा. ओके.
एक लावू दे की मग मला एक झाड लावू दे की.
ती काठी लाव की पुढं, पहिला पुढं फोटो आला पाहिजे.
हा इकडे बघा. हा इकडे बघा. ओके. समोर बघा आता.
मॅडम एक तुम्ही आहोत,
तुम्ही एकटे या, असं द्या. या या.
या की पुढे.
जाऊ तुम्ही.
नाही, आहे पत्रकारांचा खास विशेष.
समोर. समोर बघा.
समजून घ्या की तुमचे.